आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपण प्रथमतः मॅडम.
आणि हे करत असताना आपल्या संस्थेचे अटल लॅबशी निगडीत जे प्रतिनिधी आहे, जे समिती आहे, ते आपल्या त्या अटल लॅबला कार्यशाळेला भेट देणार आहे.
सुद्धा शिकवून घेऊया आणि नंतर मग कनेक्शन करून आपण एक एक जण मिळून प्रोग्रामिंग बघूया कसं काम करता येते. चालेल? ते एक छोटंसं बाळ आहे समजायचं, त्याला काहीही माहिती नाही की त्याला काय करायचं आहे म्हणून. 5 इयर्स आहे.
एक लाइट वाला, एक बिना लाइट वाला है, तो फिर अपन लाइट वाले बनेंगे.
ते मुलांना दे रे, ठीक मुलांना दे.
Rain drop sensor, त्याच्यावर पाणी पडलं ना तर मग त्याच्या एक मोटर आहे ती मोटर घुमती जावा तर ती दोरी आत खेचती घुमवून. मग ती दोरी खेचल्याच्या ह्याच्याने कपडे आत येतात, तेव्हा पावसाने ओल्या होण्यापासून कपडे वाचतात.
इकडे आपण काय केलंय, पाणी पडलं की लाईट सुरू होईल ना?
पाणी पडलं लाईट सुरू होऊन जाते सर.
आणि पाणी बंद केलं तर
इथं दिसत आहे पुसल्यावर पुसलं की लाईट जाते.
पाऊस गेला आणि टाकल्यावर पाऊस आला.
लाईट.
कर कर टेस्ट.
यहाँ पे सिर्फ सेम लाइन में लगा.
लगा. अभी दूसरे इसमें ये यहाँ पर. ओके. अभी रजिस्टर का है ये ना, पाँच टेढ़ा मेढ़ा करके रखे रे.
ये है ना? नहीं.
ये वायर, ये वायर.
सो पाणी जर, सॉरी, माती जर ओली असेल तर मातीला किती पाण्याची गरज आहे हे माहिती करण्यासाठी आपण हा सेन्सर वापरत असतो. ठीक आहे. तर हे आहे रेनड्रॉप सेन्सर, आता आपण आज वापरलाय, बरोबर. हा आहे वॉटर फ्लो सेन्सर, म्हणजे यामध्ये किती पाणी जात आहे. ओके, एक लिटर गेलं पाणी, 2 लिटर गेलं, हे तो डिटेक्ट करतो आणि तो सांगतो. नंतर हा आहे टच सेन्सर, इथे टच केलं की तो डिटेक्ट करेल. हा आहे स्मोक सेन्सर. स्मोक म्हणजे धुवा असतो ना, धुवा असते की नाही, त्या धुव्याला फाइंड आउट करण्यासाठी आपण स्मोक सेन्सर वापरतो. Then हा आहे टेम्परेचर सेन्सर, जो की आपला या रूममध्ये आता किती टेम्परेचर आहे तो सांगेल. ओके, हा आहे अल्ट्रासोनिक सेन्सर. हा सेन्सर जो आहे तो माणसाला किंवा काय किंवा गोष्टीला डिटेक्ट करतो. म्हणजे सपोज त्याच्या समोर आपण हात ठेवला तर सांगेल की तिकडे कोणतरी अवेलेबल आहे. तो फोटो काढून.
आता तीन जणांकडे हे द्यायचं.
हा, ठीक आहे, चालेल.
एक, दोन.
बाकी काय करणार हो?
बाकीचे त्यांच्यासोबतच करतील ना.
आपण दोनामध्ये करूया. आधी एका समोरच्या टीमने आधी पुन्हा करायचं. सब सही होता है, बट आप लोग कनेक्शन रॉन्ग करते हो.
कर ना.
आपण तर वर्ग आहे, दोन वर्ग बंद आहे.
इथपर्यंत येतं ना ते.
कोणा झाला आहे?
सर, आमचं झालं.
झालेला आहे.
झूम करा. वस्तू वस्तू ठेव ना. हे वस्तू पाहू आता.
<laughs> वस्तूला नाही होते.
वस्तू.
वस्तू नाही, वस्तू नाही. पेन, पेन म्हणतोय मी.
हा प्रोजेक्ट चालू झाला, आम्हाला खूप आनंद झाला.
काय शॉक देतो?
नाही नाही नाही.
हा, बदल होतो ना इकडे. काय कळतं बुवा आपल्याला. अरे वा. सगळ्यांनी केला का? अरे वा. छान छान, अभिनंदन तुमचं.
आम्ही क्लासमध्ये
बडबड केली तर नाव ठेवू नका हो सर. दुसरं काही नाही, फक्त बडबड कमी करा आणि वर्गाच्या बाहेर फिरू नका.
टच सेन्सर आहे जवळ याच्यावर.
Metal touch sensor.
हे मातीमध्ये टाकलं ना, मातीमध्ये तर नाही का झाडाला किती माती पाहिजे किंवा माती किती ओली आहे किंवा किती पाणी कमी नाही हे याच्यापासून माहीत होतं.
कळवतो की पाऊस आलेला आहे.
त्याच्यामध्ये जर तो सेन्सर मातीमध्ये असतो आणि माती ओली आहे की नाही का, पूर्ण असं त्याच्यामध्ये पाणीच नाही हे नाही का, तर सॉइल मॉइश्चर सेन्सर पासून आपल्याला माहीत होतं.